सकाळी जवळपास सात पंचेचाळीसच्या दरम्यान अ, सानपाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एस बी आय बँक आहे, त्या ठिकाणी अ, यातील फिर्यादी यांच्या जवळपास एकतीस लाख त्र्याहत्तर हजार रुपयाचा माल अ, सहा संशयित इसमांनी जवळपास अ, आठ संशयित इसमांनी जवळपास अ, दरोडा करून अ, चोरी अ, केल्याची घटना घडलेली होती. यामध्ये जी फिर्यादी आहे ते आपली अ, आपल्या जवळची असलेली रक्कम ए टी एममध्ये भरत असताना यातील जे संशयित आरोपी आहे यांनी त्यांना जबरदस्तीने पकडून गाडीत बसवलं, ज- अपहरण केलं आणि अ, त्यांच्याजवळची जी रक्कम आहे ती लुटून अ, पाम बीच रोडवर त्यांना सोडून दिलं. यामध्ये जे तपास पथक आहे यांनी अ, तांत्रिक तपासाच्या आधारे संबंधित आरोपीचा शोध घेतला आणि ते अ, त्यांचा पाठलाग करून अ, सांगलीपर्यंत त्यांचा पाठलाग केला. त्यानंतर त्यांचा सुगावा बंगलोर येथे असल्याचे लागल्यानंतर त्या ठिकाणी जाऊन जवळपास चाळीस ते पन्नास लॉज त्या ठिकाणी चेक केले आणि त्यातून हे सर्व जे आरोपी आहे यांना ताब्यात घेतलं आणि त्याच्यासोबत जवळचा जो माल माल हा जप्त केलेला आहे.
हे त्याने त्याला विनंती केला.
एकटाच होता.
हे एकाहत्तर लाख रुपये, एकतीस लाख रुपये एकटाच भरत होता, आणखी कोणीच नव्हतं.
नाही.
अच्छा, हे जे यांनी जे
सिव्हिलमध्ये होते, केरळचे सायबर पोलीस असल्याचे अ, त्यांनी सांगितले.
यामध्ये आणखी
नाही, ही सध्या एवढे आहे. याच्यातले एक आरोपी सध्यापर्यंत फरार आहे, त्याचा पण तपास घेणं चालू आहे.
यांचा काय इतिहास?
हं? यांचा तर सध्या नाही आहे, पण एका एका आरोपीचा शक्यता आहे असण्याची, त्याचा चप- आमची चौकशी सुरू आहे. एका आरोपीचा काही रेकॉर्ड असण्याची शक्यता आहे, त्याच्याबद्दल आमची चौकशी चालू आहे.
साधारणतः काय वय असावे?
दिलेलं आहे जवळपास सव्वीस, सत्तावीस, पंचेचाळीस, पस्तीस असे वेगवेगळे वय आहे यांचे.
तीसच्या आतमध्ये सगळे.
हे तीसच्या आतमध्ये नाही, सव्वीस पासून तर पंचेचाळीस पर्यंत असे वय आहे यांचे.